सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, आज की नाही मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि तुम्हाला पाठीमागे घड्याळ दिसतंय का बघा. तर आत्ता वाजलेले आहेत 8:30 आणि 8:30 वाजता माझं सगळं काम झालेलं आहे. तर आज लवकरच काम आवरलेलं सुद्धा आहे. तर ते का, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही म्हणजे मी पूजा कशी मांडली ते पण बघा. आणि म्हणजे नैवेद्याचा जो स्वयंपाक आहे ना तो मी संध्याकाळी करणार आहे, आता नाही करणार. आता फक्त मी पेढ्याचा आणि दुधाचा प्रसाद दाखवलेला आहे. तर आम्ही जरा बाहेर चाललोय, आरूवरच घेऊन चालले मी. आणि इथं बघा पूजा अशी मांडलेली आहे. लवकरच आज माझं सगळं झालेलं होतं, लवकर उठलेली पण होते आणि सकाळचीच पूजा मी मांडते. तर आज चौथा गुरुवार होता म्हटल्यानंतर मग लवकरच मी सगळं आवरलेलं होतं. तर इथं सगळं माझं कामसुद्धा झालेलं होतं. कपडे वगैरे धुवून मी इथं वाळत घातलेली होती. तर आमच्या इकडं वातावरण बघा आता असं व्हायला लागलेलं आहे, कुसळ झालेली आहेत सगळी. आणि इथं आरू पण तयार झालेले आहे. तर आरूला मी ड्रेस चेंज करायला घेतलेला आहे, नंतर बदलणार आहे कारण आम्ही एका लग्नाला जाणार आहोत. आणि इथं बघा लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. आणि इकडं सगळं वातावरण पण बघा, डिंगल्यासुद्धा तिथं झोपलेला आहे झाडाखाली. थोडंसं तुम्हाला काळं दिसत असेल. एसटीने चाललेलो, स्कूटी नाही घेतली कारण आम्ही तिघं होतो. तर म्हटलं राहू दे चला एसटीनंच जाऊया. किती 10 मिनिटात, 10 पण मिनिट लागत नाही, 5 ते 7 मिनिटात आम्ही पोहोचतो, म्हणून एसटीने आम्ही चाललेलो आहोत. तर इथं आम्हाला पंढरपूर एसटी मिळाली होती, त्याच्यामध्ये आम्ही बसलेलो होतो आणि चाललेलो होतो. तर काही गर्दी नव्हती एसटीमध्ये. तर इथं बघा आता आम्ही लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहोत. खूप छान लग्न आहे, एकदम शाही विवाह सोहळा म्हटलं तरी चालेल. तर जेवणाची वगैरे खूप छान सोय होती. आम्ही आता जेवण करून इथे अक्षताचं टायमिंग झालेलं आहे म्हणून इथं आलेलो आहोत. तर गोरस मुहूर्तावर हे लग्न होतं. म्हणजे किती बघा, पावणे नाही 6 वाजून 15 मिनिटांनी लग्नाचा कार्यक्रम होता. तर इथं थोडासा उजेड आहे तेव्हाच बघा, आणि नंतर अंधार पडल्यानंतर सुद्धा खूप छान हे दिसते, कारण 6:15चा मुहूर्त आहे गोरस मुहूर्त. तर खूप सारे लोक आलेली होती, आणखी येत होती. आणि तिकडं पलीकडे भोजनाचा कार्यक्रम होता, तर तिकडे काही जण जेवण सुद्धा करत होते, जेवण करत होते आणि इकडे येऊन बसत होते. तर खूप छान असं लग्नाचं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. मी म्हणजे आम्ही तर मी आरू वरद पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या लग्नात आलेलो आहोत. याआधी एवढं मोठं लग्न आम्ही कधी पाहिलं नव्हतं. तर खूप छान आणि सोय पण खूप छान केलेली. ही बघा आरू आलेली आहे.
आणि जेवणात पण खूप छान नॉनव्हेज, व्हेज, चायनीज असं सगळं होतं. म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं. बुफे पद्धतसुद्धा होती आणि पंगत सुद्धा होती. म्हणजे आपलं खुर्ची टेबलवरती जेवणाची सुद्धा सोय केलेली होती. कुणाला बुफे पद्धत खायचं असेल तर ते त्या पद्धतीने खाऊ शकत होते. तर आम्हाला आपलं पंगतीतच बसून जेवायला आवडतं, म्हणून आम्ही सगळे पंगतीतच बसून जेवलो. तर इथं बघा सगळ्यांसाठी असं फेटेची सुद्धा सोय होती. तर वरद फेटा बांधून आलेला होता आणि आरू सुद्धा पाठीमागून लगेच आली. तर दोघांनी इथं हे फेटे बांधलेले आहेत. तर सगळ्यांनाच होतं, म्हणजे महिलांना, पुरुषांना, लहान मुलांना. तर म्हटलं चला एक सेल्फी पण घ्यावा. तर मुलांसोबत एक सेल्फी घेतला फेटे बांधल्यानंतर. तर इथं सगळे पाहुणे मंडळी वगैरे येत होते. या ज्या मुली आहेत त्या डान्सर आहेत. नवरा नवरीच्या एंट्रीला त्या डान्स करणार होत्या, त्याच्यासाठी तयारी चालू होती आणि त्या इथं थांबलेल्या होत्या. तर या मुलींनी खरंच खूप छान डान्स केला. म्हणजे व्हिडिओमध्ये का दिसत नाही तर ते खूप गर्दी होती आणि त्याच्यामुळे तिथं नेमकं नवरा नवरीच्या एंट्रीला त्यांच्या तिथं खूप गर्दी झालेली होती. त्याच्यामुळे मी शूट करत होते पण ते काही झालं नाही. तर आवरलेलं सुद्धा खूप छान होतं. या मुलींनी एकसारखा मेकअप केलेला होता. तर नवरा नवरी म्हणजे दोन लग्न एकत्र होती सख्ख्या भावांची, म्हणून असं नवरा नवरीच्या एंट्रीला वगैरे बॉडीगार्ड वगैरे सगळं होतं. हे तर आम्ही पहिल्यांदाच बघत होतो. आणि खूप मोठे मोठे लोकसुद्धा आलेले होते, पुढारी लोक किंवा आपल्या व्यवसायात मोठे मोठे असणारे लोक सगळे होते. तर हे पाठीमागचं आहे बघा, एंट्रीसाठी तयारी चालू आहे आणि पुढच्या साईडला स्टेजचं आहे. तर इथं खूप मोठ्या लाईट वगैरे लावलेल्या, कारण गोरस मुहूर्तावर लग्न होतं. तर आता थोडासा दिवस मावळायला लागलेला आहे, तरी पण बघा छान असं इथं हे दिसायला लागलं, एखाद्या राजमहालासारखं दिसतंय बघा. आणि इथं मग पाहुणे खूप गर्दी होती. पाठीमागे तर एवढं मोठं जागा असून सुद्धा पाठीमागे खूप सारी मंडळी लग्नाची उभा राहिलेली होती. तर जे कोणी असं मोठ्या व्यक्ती येत आहेत त्यांना हे वाजंत्री पुढे घेऊन जात होते आणि पुढे तिथं त्यांचे सत्कार वगैरे सगळं होत होतं. तर या पद्धतीनं असं छान इथं हा लग्न सोहळा चालू होता. तर याला म्हणजे सूत्रसंचालन करायला तीन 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 अँकर होते बघा. तर इथं बघा फटाक्यांचं सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे. आणि नंतर मेन नवरा नवरी ज्यावेळेस पुढे पुढे स्टेज जवळ आले ना, तिथं सुद्धा खूप छान असं त्यांचं स्वागत केलेलं. स्वागताला म्हणजे असं छान असं डिझाईनमध्ये असं हे झाडं उडवलेली फटाक्यांची.
तर सगळे शूटसुद्धा करून घेत होते, कारण खूप छान बघण्यासारखा सोहळा होता. आणि बघा शंख नाद करायला सुद्धा सेपरेट माणसं होती त्यांची. नंतर अक्षदा पडल्यानंतर मंगलाष्टका झाल्यानंतर सुद्धा गंगा आरती म्हणून हा तर प्रकार मी पहिल्यांदाच बघितला. तर गंगा आरतीसुद्धा होती. तर गंगा आरतीसाठी सुद्धा त्यांनी म्हणजे बाहेरूनच ते लोक होते, तर ते गंगा आरतीसुद्धा त्यांनी केलेली होती. तर खूप छान आणि डान्सर वगैरे सगळं जिथल्या तिथं सोय केलेली होती. एवढं मोठं लग्न असून काहीच असं म्हणजे गैरसोय कुणाची झाली नाही. आरू वरद पण खूप खुश होते. आणि इथं हे नवरा नवरी बघा, थोडंसं तुम्हाला दिसत असेल, म्हणजे नवरदेव दिसत आहेत बघा, थोडंसं दिसतंय इथून. आणि सगळ्यांनाच बघण्याची उत्सुकता होती, त्यामुळे सगळेच उभे राहून बघत होते. स्क्रीन होते, आपण काय झालं स्क्रीनची उंची कमी असल्यामुळं ते दिसणं शक्य नव्हतं, थोडंसं दिसत होतं. स्क्रीन दोन्ही साईडला दोन होत्या, पण ते दिसत नव्हतं. तर आता बघा पूर्ण अंधार पडलेला आहे आणि लग्नाचं टायमिंगसुद्धा इथं जवळ आलेलं आहे. आणि इथं आम्ही आता इथं बसलेलो आहोत, खालीच बसलो कारण उभा राहिलं तरी काही दिसत नव्हतंच. तर बघा ह्या स्क्रीन आणि लोक उभा राहिली नंतर, त्यामुळे ह्या स्क्रीनवरचं सुद्धा काही दिसेना असं झालं. बघा हा आता किती छान दिसतंय, अंधार पडलेला आहे बघा पूर्ण. आणि हे असं डेकोरेशन आता खूप छान दिसायला लागलंय, मस्त दिसतंय बघा. तर आता इथं अक्षताचं चालू आहे. तर सगळ्यांना तांदूळ वगैरे वाटप झालेलं होतं. म्हणजे गेटच्या एंट्रीलाच दोन मुली होत्या, त्या सगळ्यांना प्रत्येकाला देत होत्या. तर इथं बघा किती छान इथं केलेलं आहे, मस्त असं एंट्रीला केलेलं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि समोरील घंटीचं बटनही दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी जे रोज व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.